प्रत्येकाला वेगवेगळे डोस द्यावे लागतील की नाही? तसंच सेम आपल्या फूडमध्ये पण आहे. ज्या वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत ना, आता तुमची कॅटेगरी आली स्ट्रीट फूड वेंडर्सची, त्याचबरोबर असते basic catering, basic manufacturing, advance catering, advance manufacturing, ह्या सगळ्यांसाठी वेगवेगळी प्रशिक्षणं त्यांनीच डिझाईन केली.
नंबर आणि आधारचा नंबर लिंक लिंक आहे दोन्ही आहे का WhatsApp number? आधारला. आधारवाला हो.
हे जे तुम्हाला दिसतंय ना स्क्रीनवरती, हे पण FSSAI design केलेलं आहे. सो प्रत्येक कॅटेगरीसाठी स्पेशलाइज त्यांचे कोर्सेस, त्यांच्या PPT, त्यांच्या प्रशिक्षण वेगवेगळी आहेत. तर आज आपण स्ट्रीट फूड वेंडिंगचे PPT आणि त्याचं ट्रेनिंग सेटअप बघूया. सो जसं तुम्ही मला सांगितलं, तुमचे प्रत्येकाचे I guess ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल जे काही व्यवसाय ते थोड्याफार प्रमाणात इकडे तिकडे होऊ शकतो, पण इन अँड आउट तुमचा ग्रुप इथे आहे की नाही? छोटे खाद्य विक्रेत्यांचे प्रकार आपण जसं बघितलं की FSSAI काय आहे, FSSAI काय करतं. सो FSSAI, FoSTac या गोष्टी सगळ्यांना क्लिअर झाल्या. आता जे तुम्ही ट्रेनिंग घेताय ना, हे फॉस्टॅगचं ट्रेनिंग आहे. तुम्ही जे लायसन्स रजिस्ट्रेशन करता ना, हा FSSAI मुद्दा आहे. तुमच्याकडे लायसन्स रजिस्ट्रेशन या सगळ्या गोष्टी आहेत, त्याचसोबत तुम्ही FSSAI FoSTac अंतर्गत असणारे हे ट्रेनिंग घेतलं, याचा अर्थ काय होतो ना की तुम्ही कायदेशीररित्या तर काय म्हणतात त्याला, तुम्ही केपेबल आहात बिझनेस रन करण्यासाठी, पण त्याचबरोबर तुम्ही सुज्ञान आहात, सुशिक्षित आहात, तुम्हाला फूड हायजीन, फूड सेफ्टी या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला नॉलेज सुद्धा आहे, बरोबर की नाही?
मॅडमचा फोटो काढा. मॅडम मॅडम आपल्या मॅडमला पाठव.
बघा ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, ग्राहक काय एक्सपेक्ट करतो. कमीत कमी मध्ये आपल्याला काय काय दिसतंय बघा की पौष्टिक, स्वास्थ्यकारी, स्वादिष्ट, सेहतमंद, उचित दाम, साफ प्लेट, स्वच्छ पकाने के बर्तन, पानी में पानी निर्मल हो, बिना मिलावट के, स्वच्छ वातावरण. एक बेसिक, आपण कुठल्या तरी रेस्टॉरंटमध्ये जातोय किंवा आपण कुठल्या तरी ठिकाणी जेवायला जातोय तेव्हा आपण ही कॅटेगरी बेसिक डोक्यात ठेवतो, ठीक आहे, बरोबर आहे की नाही? की बाबा जे मी जेवतीये किंवा जे मी खाणार आहे ते स्वच्छ प्लेटमध्ये यावं, ते स्वच्छ असणाऱ्या ठिकाणी बनलेलं असावं, ते माझ्या आरोग्याला हानिकारक नसावं किंवा ते खाऊन मला त्रास नाही झाला पाहिजे, ते ज्या पदार्थांनी ज्या कच्च्या मालाने बनवले ते सुद्धा स्वच्छ व्यवस्थित स्टोअर केलेले असावेत. आणि एकदम हाय लेवल एक्सपेक्टेशन काय असू शकतात ना, तर मला भरपूर आणि भरपेट मिळावं, स्वच्छ व्यवहार, अच्छा व्यवहार असावा, म्हणजे मी आजारी नाही पडली पाहिजे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये कुठलेही केमिकल्स किंवा कुठल्याही हानिकारक गोष्टी नसाव्यात, सोबत ज्या गोष्टींना FSSAI कडून मान्यता आहे, परमिशन आहे की व्यवस्थित कॅटेगरीमध्ये व्यवस्थित प्रमाणात त्याचा वापर केलेला असावा, स्पेसिफिकली केमिकल्स, कलर्स आणि फर्मेंटेशन रिलेटेड ज्या काही आपण बेकरीमध्ये वगैरे वापरतो गोष्टी त्याच्या रिलेटेड, किंवा चायनीज सेंटर्सवरती जो अजिनोमोटोचा वापर होतो तो, जे कलर आपण ऍड करतो मिठाई वगैरे बनवताना, मिठाईमध्ये कलरचा वापर होतो ना? सगळे कलर मला सांगा, परमिशन असते का सगळ्या कलर्सला?
नाही.
मग तुम्हालाच माहिती आहे सगळ्यांना नसते, मग वापर तो होतो का होतो? कारण आपण क्वेश्चन करत नाही, आपण विचारत नाही. ह्याचं रिझन काय, तर फर्स्ट प्लेसला आपल्यालाच भरपूर किंवा बऱ्यापैकी नियमांचं नॉलेज नसतं, बरोबर की नाही? तर आजच्या ट्रेनिंगमध्ये ना बेसिक बेसिक आपण या गोष्टींबद्दल शिकूयात की काय असणार आहे, कसं असणार आहे. मला सांगा, तुम्ही बनवलेल्या कुठलाही पदार्थ, समजा तुम्ही डाळ भात बनवले, तो खराब झाला, तर गृहिणी आहे तिथे सगळे बसलेल्या, काय काय रिझन्स असतात मला सांगा बरं. तुम्ही सगळे मराठीमध्ये कम्फर्टेबल आहात ना? जर नसतील तर मला सांगा, मी हिंदी पण यूज करेन हवं तर, चालेल ना? सो जेवण बनवलेलं आहे तर ते जेवण खराब होण्याची कारणं काय काय असू शकतात मला सांगा बरं. स्क्रीनवर न बघता सांगा.
जास्त वेळ गरम न केल्याने तसंच ठेवल्याने पण खराब.
करेक्ट, म्हणजे टेम्परेचर, तापमान, ठीक आहे. अजून?
ते चांगले नाही उकळलं तरी ते खराब होतं.
करेक्ट, म्हणजे कुकिंग मेथड, तुमची जी बनवण्याची प्रक्रिया आहे ती सुद्धा व्यवस्थित हवी. अजून?
आणि गरमीमुळे पण.
हा, टेम्परेचरमुळे झालं. अजून काय रिझन असू शकतात?
Chemical.
Exactly, chemical, environmental,
स्वच्छ न धुतल्यामुळे, पालेभाज्या स्वच्छ न धुतल्यामुळे, डाळी स्वच्छ न धुतल्यामुळे, भात डाळ तांदूळ स्वच्छ न धुतल्यामुळे.
correct, right, म्हणजे व्यवस्थित करेक्ट प्रोसेस फ्लो फॉलो नाही केला म्हणून, सेपरेशन कॅटेगरीज नाही केल्या. कधी कधी आपण काय होतं, कच्चा माल बनवलेल्या पदार्थांसोबत स्टोअर करतो, क्रॉस रिॲक्शन होतात, फायनल प्रोडक्ट रॉ मटेरियल आणि फायनल प्रोडक्ट एकत्र समजा एकाच ठिकाणी स्टोअर केलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासोबत अजून काय, किडे मकोडे, उंदीर, कॉक्रोच, पाली, भरपूर रिझन्स आहेत की नाही? स्क्रीनवरती बघा 21 रिझन्स दिलेत आपल्याला, ही कारणं आहेत, ती कंट्रोल होऊ शकतात का? नाही होऊ शकत. आणि मी समजा या सेशनच्या नंतर एक क्वेश्चन विचारला आणि तुमच्याकडून हो आलं तर सगळं होऊ शकतं. सगळे हे जे 21 प्रकार दिसत आहेत ना आपल्याला, कारणं दिसत आहेत, ही सगळी अवॉइड होऊ शकतात. ती कशी, तर आपण आता एक एक करून बघूयात. आता हे झालं की अन्न कशाने खराब होऊ शकतो. आता हे खराब झालेलं अन्न खाल्ल्यावरती काय काय होतं बघा, food poisoning, food infection, food borne illness. अजून त्याच्यामध्ये त्याचे सिम्पटम्स काय काय असू शकतात? पोट दुखणे, डोकं दुखणे, त्याच्यानंतर उलट्या, जुलाब, बऱ्याचदा अशक्तपणा येतो, किंवा काही काही जर काही काही लोकांची समजा स्किन सेन्सिटिव्ह असेल तर ॲलर्जिक रिॲक्शन्स येतात, रॅशेस येणं, चेहऱ्यावरती पुरळ उठणं किंवा चट्टे येणं होतं ना. तर आता हे झाले काय काय आपल्याला इफेक्ट दिसून येतात. पण
पण मॅडम, एक माझा डाऊट आहे.
की आता उदाहरणार्थ तुम्ही खोबरं आणलं, सुकं खोबरं मार्केटमधून, बरोबर, किंवा चवळी आणली, तर ते किराणा मालाचे जे दुकानदार असतात ना, तर त्यांचे काही म्हणजे मानांक असतील किंवा काय असेल, तर खोबरं तुम्ही 1 किलो आणलं आणि तसंच ठेवून दिलं
हा,
तर ते बऱ्याच वेळेस त्याला असं आतून वाटीच्या आतून मध्ये काळवंडल्यासारखं होतं किंवा बुरशी येते. तेच खोबरं दुकानदाराकडे जर असेल तर महिनोन महिना त्यांचा स्टॉक असतो. रोज तर काही त्यांचा माल येत नसतो. महिन्या 2 महिन्यातनं ते लोक एकदम सगळं किराणा, ते भुसार मालाचा व्यापार असेल, किराणा मालाचं दुकान असेल, तर ते एक एक दोन दोन महिन्यांनी त्यांचं ते रोटेशन चालू असतं, सलग त्यांची विक्री चालू असते. पण आपण 1-1.5 महिन्यात ते तसंच ठेवलं तर आतमध्ये खोबऱ्याच्या वाटीला काळवंडल्यासारखं आतून होतं ते, जो पांढरा भाग असतो ते. तर मग दुकानदाराकडे ते राहिलं तर त्याला ते होत नसतं. किंवा चवळी असेल, चवळी आपण घरात आणून ठेवतो, 1 किलो चवळी आणली, महिनाभर तिच्याकडे दुर्लक्ष झालं तर त्याला असं ते कीड लागतं. दुकानदाराकडे असेल तर ते लागत नाही. काहीतरी त्याच्या मागे कारण असेल कुठल्या.
चवळीचं बोललात ना मॅम तुम्ही, तर चवळीमध्ये बघा तुम्हाला व्हाईट पावडर सारखे डिसइन्फेक्टंट पावडर आपण म्हणू शकतो, ते आपण किराणामध्ये मोस्टली यूज करताय, ज्याचा आपण उपयोग परमिसेबल लिमिट सेट आहे FSSAI कडून. आणि राहिला प्रश्न खोबऱ्याचा, तर रोटेशन किती असेल किराणा मालाचं ते प्रत्येकाला व्हॅरी होतं.
फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी सांगते, ते जर तुम्ही खोबरं जनरली तुरीच्या डाळीच्या डब्यात ठेवलं, म्हणजे आमच्या आजीने आम्हाला सांगितलेलं की तुरीच्या डाळीमध्ये खोबऱ्याची वाटी ठेवली, 6 महिने राहिले तरी तिला भीती नाही.
Favourable conditions ma'am, favourable conditions, cross communicating micro organisms or cross communicating temperature ranges.
Yes.
बघा, हे खूप मोठे मोठे आणि जड शब्द आहेत. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर विरुद्धार्थी अन्न एकत्र आलं का अन्न खराब होतं, किंवा विरुद्ध समजा त्यांचे कॅरेक्टरिस्टिक असतील अन्नांचे, ते एकत्र आले का त्याला प्रॉब्लेम्स येतात, राईट? सो त्याच्यामुळे स्टोरेज कंडिशन्स, तुम्ही कशात स्टोअर करताय ते आणि कसं स्टोअर करताय ते, या तिन्ही गोष्टी तेवढ्याच इम्पॉर्टंट आहेत. त्याचबरोबर तुम्ही कुठल्या कंडिशन्स मध्ये स्वतः आहात स्टोअर करताना. तुम्ही समजा तुमच्या हात ऑलरेडी ओले आहेत आणि तुम्ही त्याच हाताने सुकी साखर मुठीने काढून दुसरीकडे ठेवली तर तिला मॉइश्चर पकडणार, ती ओलसर होणार. तुमची स्वतःची फिजिकल कंडिशन पण त्यावेळेस मॅटर करते. तर असं जे खराब झालेलं अन्न आहे ते आपण कन्झ्युम केलं तर आपल्याला हे सगळं होतं, राईट? पण ह्याच्यात पण चार मेन कॅटेगरी आहेत बघा, चार प्रकारचे लोक आहेत ज्यांना आहे ना फूड पॉयझनिंग आणि फूड इन्फेक्शन पटकन होतं. सांगू शकाल का कोणते असू शकतात ते? कोणते असे चार प्रकार आहेत आपल्या माणसांमध्ये की त्यांना पटकन, किंवा चार एज वाईज आपण म्हणू शकतो कोणाला त्रास होऊ शकतो याचा?
करेक्ट. अजून? करेक्ट. दुसरं ह्या मॅम जसं म्हणाले की ज्यांची ऑलरेडी इम्युनिटी सिस्टीम, इम्युन पॉवर त्यांची कमी येते, म्हणजे जे ऑलरेडी आजारातून बाहेर आले त्यांची इम्युन पॉवर ऑलरेडी कमी, अशा कंडिशन्स मध्ये होऊ शकतं. अजून? करेक्ट. वयोवृद्ध, वयस्कर लोक, अगेन तेच इम्युन पॉवर कमी असते त्यांची, रोगप्रतिकारक क्षमता कमी पडते त्यांची. आणि चौथी कॅटेगरी ही सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. झालं मॅम, ते आजारी झाले, ठीक आहे. चौथा पॉईंट काय असू शकतो? करेक्ट. प्रेग्नंट वुमन्स, गर्भवती महिला की ज्या ऑलरेडी त्यांच्यासोबत एक जीव वाढवत आहेत, अशा वेळेस ह्या चार कॅटेगरीजला आहे ना जपणं सगळ्यात अवघड असतं. आता आपण पण ह्या चार कॅटेगरीमध्ये येतो, बरोबर की नाही? मग आपण कुठलीतरी गोष्ट कन्झ्युम करताना ह्या गोष्टीचा विचार करतो ना की सेफ आहे का नाही, हायजीन पाळले का नाही. बघा, स्वच्छ असणं हा वेगळा मुद्दा आहे आणि सुरक्षित असणं हा वेगळा मुद्दा आहे. तुमच्या डोळ्यांना दिसताना ही बॅग तुम्हाला स्वच्छ दिसतेय, दिसतेय? ही सुरक्षित आहे का हिच्यावर काहीतरी खाऊन ठेवून खाण्यासाठी, हे माहिती आहे का तुम्हाला? ह्याची गॅरंटी देऊ शकता का? पण आपण ह्याची गॅरंटी देऊ शकतो. कशी? तर आपण व्यवस्थित प्रत्येक प्रोसेस, प्रत्येक स्टेप, प्रत्येक गोष्ट फॉलो करताना जर थोड्याफार गोष्टी लक्षात ठेवल्या तर.
पण मॅडम, हे तुम्ही घरासंदर्भात आपल्या घरात आपण ह्या गोष्टी पाळू, पण जेव्हा तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे जेवायला जाता तर त्यावेळेस ह्या गोष्टी आपण ऑर्डर करून मोकळं होतो, पण आतल्या गोष्टी कोण बघणार? ते तिथे पुन्हा ऐका की त्याच्यामध्ये जी डिश आपल्याला डेकोरेटिव्ह करून दाखवलेली असते की ती डेकोरेटिव्ह करून आणलेली डिश आपल्याला भूक अनावर असते की हे मी केव्हा खाते आणि केव्हा संपवते.
मॅम बॅक एंड
म्हणजे अशा पद्धतीने आपण तिथे रिॲक्ट होत असतो, पण आपण हे बघत नाही की तिथे काय त्यांनी पाळलेलं आहे.
मॅम त्यासाठीच असे ट्रेनिंग आहेत की जे बनवतायत ना त्यांच्यासाठी हे ट्रेनिंग आहेत की त्यांनी सुद्धा ग्राहकांच्या जागी उभं राहून विचार करायला पाहिजे की ग्राहक त्यावेळेस काय विचार करतो, ग्राहकांना काय अपेक्षित आहे. फक्त फूड क्वालिटी देऊन, फूड क्वांटिटी देऊन चालणार नाही, तर फूड क्वालिटी देणं इम्पॉर्टंट आहे. तुम्ही भले 10 रुपये जास्त घ्या पण फूड चांगल्या क्वालिटीचं द्या. हल्ली ना लोक खरंच 10-20 रुपयाला नाही विचार करत जर क्वालिटीचा प्रश्न असेल तर.
आता अजून एक तुम्हाला मी घटना सांगते, चालेल ना बोललं तर?
हा मॅम, ॲब्सोल्युटली.
तर म्हणजे अजून एक घटना सांगते की 2-1 महिन्यापूर्वी आम्ही असं बाहेरून जेवण मागवलेलं, तर तिथे डाळ तडका होता आणि एक भाजी होती, ग्रीन कलरची होती, मिक्स भाजी. तर त्याच्यामध्ये ती डिश आम्ही मुद्दाम, आमच्या घरचीच डिश होती, डिश आम्ही मुद्दाम रात्री धुतली नाही, तर तसंच ठेवून दिलं. तर त्याच्यामध्ये अक्षरशः 3 रंग आम्हाला वेगवेगळे दिसले. तर मग मला तुम्ही सांगा, आपण आपल्या शरीराशी आपण रंगपंचमी खेळतो की नाही?
करेक्ट आहे, करेक्ट आहे. Permissible limit matters a lot. कुठल्याही गोष्टीसाठी, कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही पदार्थाचा अतिवापर, अतिशयोक्ती झाली, अति झाली की ती मातीच होणार. मी बघा, मी नेहमी म्हणते, आपलं शरीर, आपली बॉडी हे डस्टबिन, कचरापेटी नाही की काही आणलं, काही उचललं, काही टाकलं, काही पिलं, काही खाल्लं, ते पचवलं. व्यवस्थित व्यवस्थित ते फॉलो होणार नाही. सो बघा, आता सगळे डाऊट्स आहेत ना तुमचे, असेच येऊ देत, म्हणजे ना आपण आपल्या विषयाला धरून सुद्धा रिअल लाईफ एक्झाम्पल्स आपण कव्हर करू शकतो. सो आपण बघितलं की आपल्याला फूड हायजीन आणि फूड सेफ्टी मेंटेन करायची. पण मगाशी मी जसं म्हणाले की चौथी कंडिशन जी असते ना अन्न खराब होताना, की आपण स्वतः कसे आहोत, आपण स्वतः कुठल्या गोष्टीमध्ये फूड हँडल करतो. तर काय की स्वयं की तयारी रोज सुबह के साथ. आपण स्वतः आपल्या पर्सनल लेवलला किती मोठ्या प्रमाणात फूड सेफ्टी आणि फूड हायजीन मेंटेन करू शकतो माहितीये का तुम्हाला? पर्सनल हायजीन ही जिथे टिक होते ना तिथे 50% तुमचं फूड हायजीन आणि फूड सिक्युरिटी आणि फूड सेफ्टी मेंटेन होतं. तर कसं आता बघा, काय काय दिसतंय इथे? व्यवस्थित time to time hand wash करायला पाहिजे, आंघोळ करायला पाहिजे. If men's आणि बॉईजसाठी व्यवस्थित trimming, shaving time to time, then स्वच्छ कपडे. काय नाही करायला पाहिजे? नेल पॉलिश, मेहंदी, त्याच्यानंतर वाढलेली नखं किंवा कसेही अस्ताव्यस्त केस वगैरे. मला सांगा, व्यवस्थित केस बांधणे, हेअर कॅप घालणे, ग्लोव्ज घालणे, एप्रन घालणे, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून दुसरं कोणी करून घेऊ शकतं? कुठलीच नगरपालिका, कुठलंच गव्हर्नमेंट ऑफिशियल तुमच्याकडे येऊन तुम्हाला हे घालून वगैरे आणून उभं करू शकतो का? नाही करू शकत ना. हे सगळं तुम्हाला तुमचं करायला लागेल की नाही? लागेल ना? व्यवस्थित सकाळी उठल्यावरती बघा, दोन लोक आहेत, समजा सँडविच एक जण विकतोय, ज्याचे कपडे अस्ताव्यस्त आहेत, त्याचे केस अस्ताव्यस्त आहेत, त्याचे कपडे बघूनच असं वाटतं ह्याने 2-3 दिवस आंघोळ केली का नाही. एप्रन बघून असं वाटेल की दे बाबा मी आणून धुवून देते. इतक्या गलिच्छ पद्धतीने तो उभा आहे आणि त्याच्याच बाजूला एक दुसरा व्यक्ती आहे ज्याने हेअर कॅप घातली आहे, कपडे स्वच्छ धुतलेले आहेत, एप्रन स्वच्छ आहे, हातात ग्लोव्ज आहेत, फेसला मास्क आहे, त्याच्यानंतर काय म्हणू शकतो आपण त्याला, व्यवस्थित स्वच्छ कपड्यांमध्ये वगैरे उभा आहे. तुम्ही कोणाकडे जाणं पसंत कराल? जो स्वच्छ आहे त्याच्याकडे, करेक्ट? बघा, आपणच आपली उत्तरं देतोय ग्राहक म्हणून की आपल्याला काय अपेक्षित आहे समोरच्याकडून, करेक्ट आहे की नाही? तर स्वच्छता स्वतःची ठेवणं इम्पॉर्टंट आहे. ह्याच्या पुढे ना आपण एक ऍक्टिव्हिटी घेऊया, ठीक आहे? FSSAI ना आपल्याला 8 स्टेप दिल्यात हात कसे धुवायचे. आपण हात कसे धुतो मी दाखवते करून. बरोबर बरोबर म्हणताय, बरोबर ना? असेच हात धुतो ना आपण. सगळ्यांनी हात वरती करा, चला सगळ्यांनी. आणि मी आत्ताच सांगते बरं का, ज्यांचे जेवढ्या वेळा हात खाली जातील स्टेप पहिल्यापासून सुरू होणार. सगळ्यांनी हात वरती करा.
ठीक आहे, पहिली स्टेप करूया. ठीक आहे, तुम्ही तुमचा हँडवॉश किंवा सोप तुमच्या हातात घेतला. ठीक आहे, व्यवस्थित रबिंग करा. केलं, दोन्ही हातांचं झालं पाहिजे, एक हात करून शांत नाही बसायचं. सेकंड स्टेप, तुमच्या एका हाताच्या फिंगरने दुसऱ्या हाताच्या फिंगर्स मध्ये व्यवस्थित रब करायचं. Same vice versa. Third step, एका हाताच्या फिंगरने दुसऱ्या हाताच्या बॅक हँडच्या फिंगर्स मधून रब करायचं. सेम लेफ्ट हँड आणि राईट हँडला करायचं.
मैडम, कोरोना में सब एक्सपीरियंस हो गया.
फिर करेंगे हम लोग. देखो, अब सबकी नींद उठ जाएगी, सब ताजतावाना हो जाएंगे. परत राईट हँडने लेफ्ट हँडच्या हात आणि बोटामधली स्पेस स्वच्छ करायची. Same left to right. नंतर पाचवी स्टेप, दोन्ही हातांच्या बोटांना क्रिस क्रॉस मध्ये घेऊन स्वच्छ करायचं असतं. त्यानंतर राईट हात वरती, राईट हँडनी लेफ्ट हँडच्या तळहाताच्या मागचा भाग व्यवस्थित स्वच्छ करायचा सर्क्युलर मोशन मध्ये. सेम लेफ्ट हँडनी राईट हँडचा सर्क्युलर मोशन. सातवी स्टेप, सगळ्यात जास्त इग्नोर होणारा हाताचा पार्ट मनगट. मनगट व्यवस्थित रब करून सर्क्युलर मध्ये धुवून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं? सोप धुवून टाकायचा. बरोबर बरोबर का? मग काय करायचं? नॅपकिन यूज करायचा, स्वच्छ कपडा यूज करायचा. नक्की असं नाही करायचं, सोपं आहे ना. बघा, आता तुम्ही बोलाल एवढी एक्सरसाइज करून घेतली, हे एवढं किती वेळा करायचं? कारण दिवसभरात बऱ्याचदा आपण आपल्याला हात धुवावे लागतात.
बरेचसे मुलं मॅडम, अजूनही बरेचसे मुलं ग्रामीण भागात म्हणा, शहरी भागात म्हणा, शहरी भागात बायका गाऊन वगैरे रेग्युलर वापरतात, तो भाग वेगळा. ग्रामीण भागात बायका रेग्युलर साडी वापरतात. अजूनही मुलं जेवण झालं की आईच्या पदराने हात पुसतात.
बिहेवियरल चेंजेस खूप इम्पॉर्टंट आहेत मॅम. बघा, मी आहे ना सेशनच्या एंडला मी हे वाक्य नेहमी म्हणणार आहे, म्हणते म्हणजे की मी इथून जाताना सांगून बरंच सांगून जाते, हे करायचं, ते करायचं, ते करायचं, पण माणसाचा स्वभाव नाही बदलू शकत आपण किती काय केलं तरी. सवय लागायला वेळ लागतो, चांगल्या सवय लागायला तर फार वेळ लागतो, वाईट सवय खूप पटकन लागतात. तर बघा, आपण 8 स्टेप हँड वॉशिंग सिस्टीम जर फॉलो केली ना तर ती कधी कधी आपल्याला करायला पाहिजे. तुम्ही बोला मॅडम एवढी एक्सरसाइज दिवसातून करायची तरी किती वेळा? आता जर मला परत कुजबूज वाटली तर मी परत ही एक्सरसाइज करून घेणार. तर बघा, आपल्याला इथे त्यांनी ते पण सांगितले. कधी कधी तुम्ही सांगा बरं, कधी कधी एवढी डीप हँड क्लिनिंग करायला हवी?
जेव्हा आपण आजारी असतो.
ओके, अजून एक एकाने सांगा की काय त्यांनी सांगितलं, आजारी असल्यावरती किंवा शिंकलो खोकल्यावरती अशा कंडिशन्स मध्ये. अजून?
बाळाची मालिश करताना हे सगळं आपण स्वच्छ केलं पाहिजे.
ओके, अजून?
मॅडम, आपण एखाद्या नंतर हॉस्पिटलमध्ये क्रीम वगैरे लावली लहान मुलांना, तर आपण व्यवस्थित हँडवॉश केलं.
हा, मेडिसिनल यूज झाल्याच्या नंतर. अजून?
वॉशरूमला वगैरे जाऊन आल्यावर.
ओके,
बाहेरून फिरून आल्यानंतर.
अच्छा, बघा सिम्पल, जेव्हा तुम्ही वॉशरूम, रेस्टरूम, बाथरूम यूज करणार तेव्हा, जेव्हा तुम्ही स्वतः काहीतरी खाणार पिणार त्याच्यानंतर. थर्ड कंडिशन म्हणजे की जेव्हा तुम्ही तुमचा जो कुकिंग सेटअप आहे किंवा तुमची जी गाडी आहे, तुमचा जो गाडा आहे, ठेला आहे, त्या व्यतिरिक्त त्याच्यावर असणाऱ्या व्यतिरिक्त कुठल्याही पदार्थाला, कुठल्याही वस्तूला, कुठल्याही व्यक्तीला स्पर्श केल्यावरती आपले हात आहेत ना, हे फार भयानक आहेत बघा. हे लोक करून जातात, भोगायला आपल्याला लागतं. सगळ्यात जास्त जर इन्फेक्शन, सगळ्यात जास्त जर धोके, रोग वगैरे कुठल्या गोष्टी कुठल्या अवयवाने होतात ना, तर ह्यांच्यामुळे होतात, बरोबर की नाही? सो त्यांना स्वच्छ ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर समजा तुम्ही नॉर्मल आपल्याला धूळ वगैरे गेल्यावरती पटकन शिंक येते, खोकला येतो, अनावधानाने गोष्टी होतात, त्यावेळेस आपला हात पटकन जातो फेसजवळ. सो असं काही झालं तर हात धुणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही स्वतः काही मेडिसिन्स कन्झ्युम केल्यात किंवा तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी मेडिसिन दिल्यात किंवा काही ब्युटी क्रीम्स यूज केल्या, फेअर अँड लवली लावली आहे किंवा मॉइश्चरायझर लावले, त्यानंतर पण हात धुवायला पाहिजे तेवढ्या डीप क्लिनिंग मेथडनी.
जिओ टॅग लोकेशन वाले फोटो निकलना ना. और बहुत सारे.
आता मला सांगा, हात धुण्यासाठी साबण कोण कोण यूज करतं? हात वर करा.
कोरोनापासून हँडवॉश.
हात धुण्यासाठी साबण कोण कोण यूज करतं? करा करा, बिनधास्त हात वर करा. आणि हँडवॉश, लिक्विड सोप कोण कोण यूज करतं? बापरे, एवढे लोक यूज करतात.
मॅडम, पहिले ना साबणच यूज करत होते, पण आता लहान मुलंच आम्हाला सांगतात की hand wash mummy, hand wash use केला पाहिजे, कारण स्कूलमध्ये त्यांना सांगतात.
Correct correct, राईट. बघा, जे साबण यूज करतात त्यांच्यासाठी with all due respect of you all, मी हे सजेस्ट करेन की साबण शक्यतो वापरायचा नाही. जसं त्या मॅम म्हणाल्या, साबणाने काय होतं ना, cross contamination, transfer of germs आणि बरेच धोके पटापट ट्रान्सफर होतात. सिम्पल आहे, मी काहीतरी करून आले, मी नॉनव्हेज खाऊन आले, मी त्या साबणाने हात धुतला, त्या साबणाला रब करून मी सोप घेतला, आता धुतला, मी ठेवून दिला. माझ्यानंतर अजून एक व्यक्ती आला, त्याने धुतला, ज्याला खूपच सर्दी झाली, खोकला झालाय, तो आला, त्याने यूज केला, ठेवला. किती लोकांनी तो साबण वापरला मला सांगा, किती लोकांनी तोच साबण जाऊन आपण वापरणार आहे का? बरोबर आहे टेक्निक नाही आहे की नाही? आता मला सांगा, ज्या ज्या लोकांनी ना लिक्विड सोप किंवा हँडवॉश साठी हात वर केला, हँडवॉश कसा तो प्रेसॉलचा यूज करता, राईट? कसा यूज करता?
कसा? असा असा कसा? थंबनी यूज करता. अजून कसा मॅम? पामनी. अजून दोन मेथड कळाले आपल्याला. अजून? ओके, मॅमनी सांगितलं रिस्ट यूज करायची. Yes ma'am. हा, जे मॉल्स मध्ये वगैरे असतात ना, आपण बेसिक ग्राउंड लेवलचं बघू. जे मॉल्स मध्ये असतात ते पेडल ऑपरेटिंग पण असतात, लाईक तुम्ही लेग्सने ऑपरेट करू शकता. बघा, रिस्टचा यूज तुम्ही करू शकता, शक्यतो असा यूज करायचा नाही, कारण तुम्ही अगेन तुमचा पाम एक्सपोज करताय त्या डिस्पेन्सरला. फर्स्ट वरचं तुम्ही सरफेसला तुमचं टच होतोय, त्याच्यानंतर अगेन दुसरा कोणाला ट्रान्सफर. छोट्या छोट्या गोष्टी असतात बघा, आपण कधी विचारही करत नाही एवढ्या डिटेलमध्ये. तुम्ही थंब पण नाही यूज करायचा, कारण अगेन तो front surface of your hand. तुम्ही रिस्ट यूज करू शकता, पण ते पण मी सजेस्ट करेन की नका यूज करू. काय आता तर काय तुम्ही म्हणाल हे सगळंच नाही सांगितलं, मग वापरायचं कसं? सिम्पल आहे, तुम्ही असं करता त्याच्याऐवजी असं करा, सोपं आहे. अशा ऐवजी असं करा, उलटा हात वापरा. तुमचा फर्स्ट काय म्हणतात तळहात पुढचा हा सगळ्या गोष्टींना सरफेसला एक्सपोज होतो. तुमचा मागचा हात होतो का बरं तेवढा? तुम्ही मागच्या हाताने करू शकता. सिम्पल आहे की नाही? तो आपल्याला त्यांनी सांगितलंय की हँडवॉश करा व्यवस्थित किंवा हँडवॉश यूज करा. त्याचबरोबर आफ्टर कोविड सॅनिटायझेशन पण सगळे लोक फॉलो करतात, राईट? सॅनिटायझर यूज करणं पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. पण सॅनिटायझर यूज केल्यावरती थोडासा धीर बाळगायचा. तुम्ही सॅनिटायझर यूज केलं आणि लगेच काहीतरी खायला घेतलं तर तसं करायचं नाही, कारण अल्टिमेटली सॅनिटायझर्स मध्ये पण केमिकल्स आहेत, राईट? सो थोडीफार काळजी आपण आपल्या पर्सनल लेवलला सुद्धा घ्यायची. आता तुम्ही सफाईसाठी काय काय करू शकता? तर तुमच्या हाताच्या, पायांच्या किंवा तुमच्या सरफेसच्या सफाईसाठी तुम्ही ना एकदम देसी जुगाड करू शकता, जसे की लिंबू पाणी आहे, मिठाचं पाणी. बऱ्याचदा घरामध्ये लायझॉल डेटॉल संपल्यावरती आपण मिठाच्या पाण्याने घर स्वच्छ करतो की नाही? स्वच्छ होतं की नाही घर? त्याच्यानंतर आपण हॉटेलमध्ये गेलो, आपल्याला फिंगर बाउल मध्ये काय देतात? लिंबाची फोड असते आणि गरम पाणी असतं, करेक्ट? मग त्याच्याने काय होतं, तर वास निघून जातो अन्नाचा, स्वच्छ होतो हात आणि त्याच्यानंतर फ्रेश पण वाटतं आपल्याला. सो ते करू शकतो. त्याच्यानंतर जे इमलीचं पाणी आहे ते वापरू शकतो, त्यासोबत हळदीचं पाणी पण यूज करू शकतो, सोबत सोबत विनेगर वॉटर पण यूज करू शकतो. पण हे सगळं केल्यावरती एवढं लक्षात ठेवा की समजा सरफेसला यूज केला तुम्ही तर सरफेस स्वच्छ करायचा, तर तुम्ही स्वतःच्या हातांना यूज केला तर तुमचे हात व्यवस्थित ड्राय करायचे, कारण एक पदार्थ एक रॉ मटेरियल किंवा एक एलिमेंट तुमचा एका पदार्थासाठी पॉझिटिव्ह असू शकतो, पण तो दुसऱ्या पदार्थासाठी निगेटिव्ह असू शकतो. समजा तुम्ही लिंबाच्या पाण्याने हात धुतले आणि तुम्ही नंतर मिल्क हँडल केले तर दूध फाटणार ना?
सो याची पण काळजी घ्यायची ना. तर तुम्ही मला मॅडमनी सांगितलं आम्ही करतो आणि नंतर मला शिव्या द्या की ह्यांनी हे सांगितलं नाही म्हणून. होय ना? मी हे पण सांगितलं की व्यवस्थित त्याच्यानंतर स्वच्छ करायचे, थोडंसं अगदी 1 मिनिटाचा धीर घ्यायचा, जरा जीवाला शांती द्यायची जरा, व्यवस्थित हात पुसून वगैरे घ्यायचं. या सगळ्या कंडिशन्स आपल्याला फूड पॉइझनिंग किंवा फूड इन्फेक्शन्स होतात. कोण कोण करते ह्याच्यातल्या गोष्टी? सांगा सांगा कोण करते? जर तुम्हाला अगदीच कंट्रोल होत नसेल तर जो काही तुमचा वर्किंग जर तुम्हाला अगदीच कंट्रोल होत नसेल तर जो काही तुमचा वर्किंग टाइम आहे, treat your work as your job. तुमचा जो जॉब टाइम आहे त्या टाइम मध्ये तुम्ही कंट्रोल करायचं, तेवढा वेळ तुम्ही ह्या गोष्टी करायच्या नाही.
मॅम, एक प्रश्न चालेल ना?
हा.
बऱ्याच वेळेस मुलांचे वाढदिवस साजरे होतात. आता मुलं 5-6 वर्षाची असतात तोपर्यंत ती आपली असतात. त्यांना थोडंसं कळायला लागलं की माझ्या मित्रांबरोबर मी वाढदिवस साजरा करणार, माझ्या मैत्रिणीबरोबर मी वाढदिवस साजरा.